तोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. कुठं जायचं सांगा ह्यानी व आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा ह्यानी व आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा त्यानी आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा त्यानी व आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा त्यानी व आमच्या गावच्या या पोरानी. हाय का मुंबईला मुलाची रूम, आता ऐका संडास बाथरूम, आता ऐका संडास बाथरूम, आता ऐका संडास बाथरूम. पाहिजे पोराला ऑफिसात काम, माझ्या बाईला हवा आराम, माझ्या बाईला हवा आराम, माझ्या बाईला हवा आराम. असं ऐकलं होतं का कोणी र जुन्या जाणत्या वाडीला धाऱ्यानी? असं ऐकलं होतं का कोणी र जुन्या जाणत्या वाडीला धाऱ्यानी? याच सांगा यानी व आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी र आमच्या गावच्या या पोरानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. कुठं जायचं सांगा यानी व आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी व आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी व आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी व आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी र आमच्या गावच्या या पोरानी. हाय की नाही मनातली खंत? होय महाराजा, आता तुमच्यावर एक थोडस बोलू. बघा पोरांनो, गमतीसाठी जरा त्रास झाला तर आपली कधीतरी घोडभर घ्यायची, पण जास्त घेऊ नका. व्यसन कुठलं पण वाईट. कुठल्या पण रानात गेलं, माळावर गेलं तर बिअरच्या बाटल्या माप दिसतात, त्या दिसल्या नाही पाहिजे. हे गाणं बोलू. शेंगदाणा डाळ लॉलीपॉप, अरे हाय मला टाकी पितो मी मॉप. अरे शेंगदाणा डाळ लॉलीपॉप, हाय मला टाकी पितो मी मॉप. काढून पांढरी आणले कंट्री आणि.
पावशरच्या पोटल्या. अरे मेलाव, रानमाळावर एवढ्या र कुठल्या, रानमाळावर एवढ्या र कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या र कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या र कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या र कुठल्या,
रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
झाले तर बेवडे म्हणता म्हणता जातोय जलम थाऱ्यावर आणता. अरे तुझाच निर्णय हाय बघ आता, निवड मार्ग हवा तो कोणता? लांबोरे विकास धर्मणे कास, लांबोरे विकास धर्मणे कास, बाटल्या इतिहास किती र फुटल्या. रानमाळावर एवढ्या र कुठल्या, रानमाळावर एवढ्या र कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या र कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
रानमाळावर एवढ्या र कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या र कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
आता एक अजून मुखडा. मुंबईवाले लागून नादी. वाईस, वाईस. थांबू, एक मिनिट ऐका, 2 मिनिट ऐका. थांबू, ओके. बोलू? हा. जिल्ह्याबद्दल सांगतोय थोडं, गोड जसं की खव्याचं पेढ. रत्नागिरीचा तालुका खेड, व ज्यानं लावलंय सर्वांना वेड. रत्नागिरीचा तालुका खेड, व ज्यानं लावलंय सर्वांना वेड. रत्नागिरीचा तालुका खेड, व ज्यानं लावलंय सर्वांना वेड.
रत्नागिरीचा तालुका खेड, व ज्याने लावलंय सर्वांना वेड.
जिल्ह्याबद्दल सांगतोय थोडं, गोड जसं की खव्याचं पेढ. जिल्ह्याबद्दल सांगतोय थोडं, गोड जसं की खव्याचं पेढ. रत्नागिरीचा तालुका खेड, ज्यानं लावलंय सर्वांना वेड. रत्नागिरीचा तालुका खेड.
धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी